तर नवीन वर्षाच्या आगमनासाठी मोठ्या संख्येने मुंबईकर घराबाहेर पडतायत. तर शहरामध्ये कुठली कुठलीही अनुचित घटना घडू नये, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी मुंबई पोलिसांनी चांगलीच घेतलेली आहे. ठिकठिकाणी मुंबई पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. तर नागरिकांनी नियमांचं भान ठेवून नवीन वर्षाचं आगमन उत्साहात करावं असं आवाहन पोलिसांनी केलेलं आहे. याच संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी, पाहूयात.
नवीन वर्षाच्या आगमनासाठी मुंबईकर जे आहेत ते मोठ्या प्रमाणात बाहेर पडतात. थर्टी फर्स्ट डिसेंबरची साजरा करण्यासाठी जे आहे ते मुंबईकर आपल्या कुटुंबांसोबत जे असतात ते मित्रांसोबत बाहेर पडतात. मी सध्या दादरच्या सेना भवन परिसरात, आपण माझ्या मागे पाहू शकतात की मुंबई पोलिसांच्या वतीने जो आहे ते कडेकोट बंदोबस्त देखील लाव-, लावण्यात आला. कुठलाही अनुचित प्रकार घडू, घडू नये याची खबरदारी देखील मुंबई पोलिसांच्या वतीने घेतली आहे. अ, मुंबईकरांनी जो आहे तो, अ, नवीन वर्षाचं आगमन एकंदरीत जल्लोषात साजरा करावा असा मुंबई पोलिसांच्या वतीने देखील आवाहन करण्यात आले आहे. त्याचसोबत, अ, शहरात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी देखील मुंबई पोलिसांच्या वतीने जी आहे ते घेतली आहे. आणि आपण पाहू शकता की दादर परिसरात जो आहे तो मोठा पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आला आहे. अ, वाहन चालक जे वाहतूक विभाग वाहतुकीचं जे उल्लंघन करतात त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येणार आणि त्याच्या, अ, जोडून जे आहे ते इथे प-, पोलीस बंदोबस्त देखील मुंबई पोलिसांच्या वतीने लावला आहे. तर आपण पाहू शकता की असा मोठ्या संख्येने जो आहे तो दादरच्या परिसरात पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आला आणि जो कोणी जो आहे तो वाहतूक नियमांचा उल्लंघन करणार त्यांच्यावर मुंबई पोलिसांच्या वतीने कारवाई देखील करण्यात येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोईलसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra news, Mumbai.